सुंदर अशा मैदानातील गाडी क्रमांक 4 वळा 4 मध्ये लढत पाहायला मिळेल. 1ला सासुर्वे, 2ला हिंगणगाव, 3ला नुने, 4ला तडवळे, 5ला कुमठे, 6ला फलट आणि 7ला शिरंबेकरांची गाडी. गाडी क्रमांक 4 सुटतोय. त्याच्या माग 5 सुटणार आहे. गाड्या सुटल्या. हिंदू हृदय सम्राट केसरी बघा, एकामुळे दुसऱ्याचं मात्र करून गेला, तोही बाद झाला आणि दुसऱ्याला सुद्धा बाद केलं. गाडी क्रमांक 4 पळतोय. 4 मध्ये लढत लढत चालू झाली. गाड्यावरती लक्ष द्या, कसं आहे.